बारा सप्टेंबर रोजी इंडियन जर्नलिस्ट असोसिएशन या वतिने देने पत्रकार संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे जालना येथील प्रबंध भूमीचे पत्रकार सुनील भारती यांच्यासोबत दिनांक अकरा सप्टेंबर रोजी महावितरण कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांनी या धक्कादायक प्रकार केला आहे भारती यांना भाषेत बोलणाऱ्या महावितरणच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी पत्रकार संघटनेने जिल्हाधिकारी कार्यालयाकडे केली आहे यामध्ये सर्वच पत्रकारांबद्दल आपणास्पद व बेजबाबदार वक्तव्य केले असून संघटनेने या प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील पत्र पाठवले असून अशा मुजोर अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावे अशी मागणी देखील करण्यात आली आहे जालना शहरातील प्रबंधभूमीचे पत्रकार सुनील भारती हे वाढीव वीज बिलाबाबत तक्रार करण्यासाठी महावितरण कार्यालयात गेले होते मात्र त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या अभियंते आणि कर्मचाऱ्यांनी त्यांना अर्वाच्य भाषा वापरली शिवाय पत्रकार बाबत आक्षेपार्ह वक्तव्य देखील येथील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून करण्यात आले त्यानंतर पत्रकार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी महावितरण कार्यालयात धाव घेतली मात्र त्यावेळी देखील आरेरावी करण्यात आली अशा मुजोर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांविरोधात कारवाई करत त्यांना तात्काळ निलंबित करावे अशी मागणी आता निवासी उपजिल्हाधिकारी गणेश महाडिक यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे शिवाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील या संदर्भात पत्र पाठवण्यात आले असून येथील अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे कारवाई न झाल्यास पंचवीस सप्टेंबर रोजी इंडियन जर्नलिस्ट असोसिएशन व पत्रकार संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात येईल असे देखील निवेदनात म्हणण्यात आले आहे यावेळी जाला शहरातील पत्रकारांची मोठ्या संख्येने उपस्थित होती एमएसीबीच्या अधिकाऱ्यांनी पत्रकारांना अपमानास्पद वागणूक दिल्याचा प्रकार झाला होता काय इशारा देत आहे काय मागणी महावितरणच्या अधिकाऱ्याकडे वाढीव बिल आल्या संदर्भात आमचे पत्रकार सुनील भारती हे अधिकाऱ्यांकडे गेले असता त्यांनी त्यांना भाषेत आणि अपशब्द वापरले त्यांच्या म्हणण्यानुसार ते अधिकारी यांना म्हणाले की कर पत्रकार हे लपुट असतात आणि राजकीय लोकांचे ते तळे चाटतात काही पत्रकार पत्रकारांकडे पूर्वी सायकली होतात त्यांनी दोन दोन ताळाच्या बिल्डिंग बांधलेल्या आहेत आणि याशिवाय त्यांनी काही अपशब्दसुद्धा वापरलेत तर या सर्व बाबींचा त्या अधिकाऱ्यांचा आम्ही निषेध व्यक्त केला त्यांचं तात्काळ निलंबन करण्यात यावे अशी मागणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे आणि जर त्यांचं निलंबन झालं नाही तर भविष्यात पुढील आठ दहा दिवसात आंदोलन सुद्धा करण्यात येत्या पंचवीस तारखेला आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा त्या हो निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे यापूर्वी सुद्धा अशा घटना पत्रकारांबद्दल घडलेल्या आहेत आस्था हॉस्पिटलचे डॉक्टर आदिनाथ पाटील यांनी सुद्धा पत्रकारांबद्दल आपशब्द वापरले होते त्याही वेळेस आम्ही निवेदन दिलं होतं आंदोलनाचा इशारा दिला होता पण त्याच्यावरही काही कारवाई झाली नाही त्या संदर्भातही आम्ही साहे, कलेक्टर साहेबांशी बोललो तर ते त्यांनी त्यांना स्मरणपत्र देण्याचे आश्वासन पुन्हा एकदा दिलेलं आहे आता ह्या दोन्ही प्रकारावर जर आता कारवाई झाली नाही तर येत्या पंचवीस तारखेला आंदोलन आम्ही शंभर टक्के करणार माझं नाव दीपक शेळके